नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
विट्याच्या ऐतिहासिक आणि भावनिक अशा विट्याच्या राजाच्या आरतीचा मान यंदा विट्यातील नाभिक मंडळाला देण्यात आलाय. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन ऐक्याचे आणि परस्पर सन्मानाचे व्रत जपणाऱ्या या मंडळाने यंदाच्या आरतीतून खऱ्या अर्थाने सामाजिक सलोखा आणि बंधुभावाचा संदेश दिलाय. गावातील अनेक मान्यवर, तरुण कार्यकर्ते आणि महिला मंडळींच्या उपस्थितीत झालेल्या या आरतीवेळी गावभर उत्साहाचं वातावरण होतं. आरती संपल्यानंतर ग्रामस्थांनी नाभिक मंडळातील कार्यकर्त्यांचं तोंड भरून कौतुक देखील केलंय. त्यांच्या सामाजिक योगदानाची आणि सेवाभावाची प्रशंसा केली. या उपक्रमातून समाजात समानता, बंधुभाव आणि परस्पर आदराची नवी उमेद निर्माण झाली असून गावकऱ्यांमध्ये एक गाव एक समाज ही भावना दृढ झाल्याचं चित्र दिसून आलंय. या आरतीवेळी श्रीधर जाधव, दत्तात्रय गायकवाड, राजू जाधव, संजय गायकवाड, महादेव गायकवाड, संदीप साळुंके, अशोक काळे, संपत गवळी, जालिंदर गवळी, तुकाराम धारेकर, गजानन गायकवाड, सम्राट गायकवाड, योगेश गायकवाड, राहुल गायकवाड, अजित काशीद, विनोद काशीद, बबलू काशीद, वैभव काशीद, उद्धव कदम, रवी कदम, प्रकाश गायकवाड तसेच सर्व समाज बांधव व महिला वर्ग यावेळी उपस्थित होता. यावेळी सर्व नाभिक समाजाने विट्याचा राजा गणपती उत्सव मंडळाचे अध्यक्ष अमोलदादा बाबर तसेच कार्याध्यक्ष आमदार सुहास भैया बाबर यांचे आभार मानलेत. Prithviraj Bhingardeve, 7 Star News, Vita.